जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती सोलापूर ट्रस्टच्या कंबर तलावाजवळील TP number 3 final plot number 84 या जागेवर सोलापूर महानगरपालिकेतर्फे बगीच्यासाठी आरक्षण असल्याचे सांगून नोंद घेण्यासाठी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर यांच्याकडे अपील करण्यात आले होते. परंतु जुनी मिल ट्रस्टने ही जागा 1989मध्ये मुंबई हायकोर्टाच्या लिलावातून कोर्ट रिसिव्हरतर्फे खरेदी केली आहे. त्यावर कुमार शंकर करजगी यांनी बोगस उमा सहकारी संस्थेचे नाव दाखल केलेले होते. या जागेवर सोलापूर महानगरपालिकेने नगररचना योजनेत बगीच्यासाठी आरक्षण टाकले होते, परंतु जुनी मिल ट्रस्टतर्फे महानगरपालिकेसोबत करार करून जुनी मिल जागेतील आरक्षणे उठवण्यात आली होती. सदर जागेवरील बोगस उमा सहकारी संस्थेचे नाव रद्द करण्याचे अपील उपसंचालक भूमी अभिलेख पुणे यांच्याकडे सुरू असल्याने सदर अपील फेटाळून लावावे असा युक्तिवाद संस्थेचे सचिव डॉक्टर संदीप आडके यांनी केल्याचे ग्राह्य धरण्यात आले. त्यानुसार 10 डिसेंबर 2025 रोजी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर दादासाहेब घोडके यांनी सोलापूर महानगरपालिकेतर्फे ॲडव्होकेट उमेश मराठे यांनी केलेला युक्तिवाद अमान्य करून त्यांचे अपील फेटाळले. शहरात जुनी मिल ट्रस्टच्या जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ, उमानगरी, कंबर तलावाजवळील मोतीबाग अशा विविध ठिकाणी सुमारे 137 एकर जागा असून सदर जागेची नोंदणी धर्मादाय आयुक्त व उच्च न्यायालयाचे खरेदी विक्री करण्याबाबत निर्बंध आहेत. त्यामुळे वरील जागेबाबत कोणीही खरेदी विक्री, लीज वगैरे व्यवहार करून फसवणूक करून घेऊ नये असे संस्थेचे सचिव डॉक्टर संदीप आडके यांनी आवाहन केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.